नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मंगळवार 15 एप्रिल 2025. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा शेतकरी मित्रांनो, वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,851 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 1435 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,095 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 370 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 18,000 रुपये, सर्वसाधारण दर 18,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 24,000 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. आवक आलेली आहे 1034 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,627 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 16,255 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 17,078 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,600 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,300 रुपये. पुढील बाजार समिती भोकर. आवक आलेली आहे 37 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,705 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,352 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 2160 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर. आवक आलेली आहे हळदीला 18 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 13,500 रुपये, तर जास्तीचा दरसुद्धा 13,500 रुपये.